नाही, आम्हाला आम्हाला दोघांचे.
काय ग, काय चाललंय तुमचं? काय चाललंय?
ड्रॉइंग.
ड्रॉइंग, पेंटिंग चालली का ड्रॉइंग चालली?
पेंटिंग. पेंटिंग. मामा.
हां.
मामा.
मामा, हां. तू काय करती? तू कोणता कलर देती?
मी येलो.
तू येल्लो देती. आरू कोणता देती?
रेड.
रेड.
देते.
आरूचं फ्रूट कोणतं आहे?
ॲपल.
आणि इशूचं?
बनाना.
अरे वा, इशू हुशार झाली ग, सांगता येते सगळं इशूला. आणि कोणी आणलंय तुम्हाला तुम्हाला हे सगळं कोणी आणलंय?
मी पण.
Colour, book?
दीदीनी. दीदीनी.
अच्छा, दीदी आवडते का तुम्हाला?
हा.
किती आवडते ग?
खूप खूप.
खूप आवडते. अच्छा, तिची एक पा घ्या ना मग. <laughs> अरे वा, <laughs> झालं की नाही कलर अजून?
नाही.
नाही झाला. कोण फास्ट करताय बरं?
मी. मी.
कोणाचा आधी अगोदर होतं बघू हं. करा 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 करा, पट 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 पट.